नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, नवरात्रीमध्ये विड्याच्या पानाचा हा उपाय केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होतात. हा उपाय खूप प्रभावी आहे, नक्की करून बघा. त्याचबरोबर विड्याच्या पानाचे आपण दहा उपाय पाहणार आहोत. त्यापैकी एक जरी उपाय तुम्ही केलात तर तुम्हाला फळ मिळणार आहे. तर मंडळी, हे उपाय केल्यामुळे आपणास लक्ष्मी बरकत देते. आपल्या घरात पैशाची कमतरता कधीही भासणार नाही. नवरात्रीच्या नऊ दिवसात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह अधिक असतो. या दिवसात केलेल्या उपासनेचे फळ लवकर मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. दुर्गेचे नऊ रूपाची पूजा या काळामध्ये केली जाते. या दिवसात काही विशेष उपाय केल्यास आर्थिक तंगीपासून आपणास सुटका मिळते. तसेच माता दुर्गाचा आशीर्वाद आपल्यावर कायम राहतो. घरामध्ये सुख समृद्धी लाभावी, घरामध्ये पैसा बरकत यावा, सर्व गोष्टी सुरळीत व्हाव्यात, घरामध्ये आपल्या मुलांची व पतीची प्रगती व्हावी यासाठी आपणास हा उपाय करायचा आहे. एक, नवरात्रीमध्ये एका विड्यावर गुलाबाच्या पाकळ्या ठेवायचा आहे. गुलाबाच्या पाकळ्या एकवीस, एकावन्न किंवा एकशे आठ ठेवू शकता. हे विड्याचं पान दुर्गा देवीला अर्पण करायचं आहे. हा उपाय धन आगमन सोपं करण्यात सर्वात अचूक आहे. तर मंडळी, जर आपल्या घरात पैसा टिकत नसेल, पैसा बरकत येत नसेल, पैसा घरामध्ये आल्यासारखा तर वाटतो पण कुठे जातो हे लक्षात येत नाही, तर हा उपाय अशा लोकांनी अवश्य केला पाहिजे. यामुळे आपलं धन आपल्या घरातच टिकून राहील. दोन, नवरात्रीमध्ये मंगळवारी किंवा शुक्रवारी एका विड्याच्या पानावर लवंग आणि वेलची ठेवायचा आहे. याचा विडा तयार करायचा आहे व हा विडा देवीला अर्पण करायचा आहे. हा विडा आपण मंदिरात जाऊन सुद्धा अर्पण करू शकता किंवा जर आपणास मंदिरात जाणे शक्य नसेल तर आपण घरामध्ये जी देवी स्थापन केलेली आहे तिच्या समोर सुद्धा हा विडा ठेवू शकता. यामुळे आपली कर्जापासून मुक्ती होते किंवा जर आपला विनाकारण पैसा खर्च होत असेल तर त्याला सुद्धा आळा बसेल. यासाठी हा उपाय अवश्य केला पाहिजे. तीन, जर तुमची कोणती इच्छा पूर्ण होत नसेल, खूप दिवसापासून एखादी इच्छा तुमच्या मनात खूप दिवसापासून आहे पण ती इच्छा पूर्ण होत नाही, तर अशी अपुरी इच्छा पूर्ण करण्यासाठी आपणास विड्याच्या पानावर दोन लवंग ठेवून दोन्ही हाताने पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. यामुळे आपल्या अपूर्ण इच्छा पूर्ण होतात.
ती इच्छा कठीणातली कठीण असली तरी ती इच्छा नक्की पूर्ण होते. घरामध्ये सुख, शांती व समृद्धी येण्यासाठी विड्याच्या पानाच्या गुळगुळीत भागावर शेंदुराने दुर्गा माता लिहायचं आहे. नवरात्रीमध्ये येणाऱ्या मंगळवारी किंवा शुक्रवारी आपणास देवीला अर्पण करायचं आहे. हे पान देवीच्या चरणाशी अर्पण करायचं नाही, तर ते पान देवीच्या समोर किंवा देवीच्या डोक्यावर ठेवू शकता. असं केल्यामुळे घरात सुख, शांती व समृद्धी कायम टिकून राहील. पाच, जर तुमच्या प्रगतीत अडथळे येत असतील, जर तुमची प्रगती होत नसेल, तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, जर इच्छित प्रगती होण्यात अडथळे निर्माण होत असेल तर एका पानावर म्हणजे एका विड्याच्या पानावर दोन्ही बाजूला मोहरीचं तेल लावून ते पान नवरात्रीत दुर्गा देवीला अर्पण करायचं आहे. नंतर ते पान स्वतःजवळ ठेवून झोपायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून ते विड्याचं पान एखाद्या दुर्गा देवीच्या मंदिरात जाऊन आपणास देवीच्या मंदिराच्या मागच्या बाजूस ठेवायचं आहे. हे पान कुठेही फेकू नका, तर हे पान देवीच्या मंदिराच्या मागच्या बाजूस आपणास ठेवायचं आहे. या उपायामुळे आपली प्रगती नक्की होते. या उपायामुळे आपल्या प्रगतीचा रस्ता नक्कीच मोकळा होतो. सहा, जर आपला व्यवसाय चालत नाही, व्यवसायात मंदी जाणवत असेल तर नवरात्रीत नऊ दिवस नियमाने एका निर्धारित वेळेवर विड्याचं पान दुर्गा देवीला मंदिरात जरूर अर्पण करा. यासाठी निश्चित वेळ निर्धारित करणे आवश्यक आहे. जर तुम्ही सायंकाळी किंवा सकाळी कुठला तरी एक टाइम ठरवा व त्या टायमिंगनुसारच आपणास हे पान दुर्गा देवीला अर्पण करायचं आहे, पण निश्चित वेळ असणे आवश्यक आहे. जर आपलं महत्त्व वाढवायचं असेल तर आपणास हा उपाय करायचा आहे. आपली आकर्षण शक्ती यामुळे भयंकर वाढत असते. नवरात्रीच्या नऊ दिवसात सकाळी चार ते सहाच्या दरम्यान देवी भुवनेश्वरी आणि सौभाग्यसुंदरी या देवीचं ध्यान करून विड्याच्या पानाची मूळ घासून त्याचे तिलक कपाळी करायचं आहे. असं केल्यामुळे आपले महत्त्व नक्कीच वाढेल व आपली सुंदरता व आकर्षण सुद्धा नक्कीच वाढेल. दारिद्र्य दूर करण्यासाठी आपणास नवरात्रीमध्ये हा उपाय करायचा आहे. जर तुम्ही आर्थिक समस्याला सामोरे जात असाल तर नवरात्रीच्या सुरुवातीच्या पाच दिवस एका विड्याच्या पानावर श्री लिहून दुर्गा देवीला अर्पण करा आणि महानवमीनंतर हे पाच विड्याची पानं पैसे ठेवतो अशा जागी ठेवा.
हा उपाय केल्यामुळे आपली आर्थिक स्थिती नक्कीच सुधारते. घरात नकारात्मक शक्तीचा वास असल्यास घरात अशांती वाढू लागते. तर नवरात्रीत नऊ दिवस विड्याच्या पानावर केशर ठेवून दुर्गा स्तोत्र म्हणून दुर्गा देवीला अर्पण करायचं आहे. दर मंगळवारी किंवा रविवारी कुटुंबाच्या सदस्यासोबत विड्याचं सेवन करावं. असं केल्यामुळे घरात सुखसमृद्धी येते. दहा. संतान प्राप्तीची इच्छा असल्यास नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता देवीला नऊ विड्याची पानं अर्पित करायचं आहे. त्यानंतर नऊ सुवासनीला हळदी कुंकू लावायचं आहे. हा उपाय केल्यामुळे संतान प्राप्तीची इच्छा आपली लवकरच पूर्ण होईल.